नमस्कार मंडळी, Tulsi Vrinda चॅनलमध्ये स्वागत आहे आपले. आपल्या मराठमोळ्या स्वयंपाकघरात आज आपल्याला बनवायचा आहे फालुदा. रोज फ्लेवरचा फालुदा बनवायचा आहे, जे फक्त अगदी 10 मिनिटांमध्ये तयार होतो, खाण्यासाठी टेस्टी असतो. चला तर आपण त्याची सुरुवात करूया. माझ्याकडे फालुदा किंग रोजचा मसाला आहे, तुम्ही बघू शकता. तर मी या मसाल्यापासून आता फालुदा रेसिपी घरच्या घरीच बनवणार आहे. मी सगळ्यात अगोदर दूध घेतलेलं आहे. दुधाला उकळी आलेली आहे आपल्या, बघू शकता तुम्ही. आणि जे आपल्याकडे मसाला आहे मी ते डायरेक्टली दुधामध्ये टाकून देणार आहे. तुम्ही बघू शकता. आता याला छान प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता दुधाचा कलरही चेंज झालेला आहे. याला छान प्रकारे उकळू द्यायचं आहे, कारण त्याच्यामध्ये शेवई वगैरे असते. ते शेवई पण पूर्णपणे शिजली गेली पाहिजे आपल्याकडे. आपला हे फालुदा तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. याला आता आपण फ्रीजरमध्ये ठेवलेलं होतं, थंड झालेलं आहे. चला तर आपण याला सर्व करूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या प्रतिक्रिया खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटू पुढच्या रेसिपीत, तोपर्यंत आनंदाने स्वयंपाक करा आणि हसत राहा. धन्यवाद.